पैठण शहरातील बहुचर्चित स्थानिक गॅस एजन्सीकडून घरगुती गॅस चोरीचे प्रकरण उघडकीस आल्यानंतर याबाबत राजकीय नेत्यांनी शहरात जनआंदोलन करण्याचा इशारा दिला, तर संबंधित जिल्हा पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी याबाबत दोषींवर कडक कारवाई करण्याचे आश्वासन दिले होते. दरम्यान गॅस चोरीच्या घटनेनंतर सहा महिने उलटले असताना याबाबत ना आंदोलन करण्यात आले ना कारवाई करण्यात आली. म्हणजेच प्रकरण पूर्णपणे दाबण्यात आले की काय, अशी चर्चा पैठणकरांमधून केली जात आहे. पैठण तहसील प्रशासनाच्या आशीर्वादात पैठण शहरातील गोदापात्रात सर्रास अवैध वाळू उपसा सुरू असताना काही महिन्यापूर्वी एका राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी स्थानिक गॅस एजन्सीच्या गोडाऊनमध्ये घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस चोरी होत असल्याचे प्रकरण उघडकीस आणले. यामुळे काहीतरी ठोस कारवाई होईल असे पैठणकरांना वाटले. मात्र सहा महिने उलटूनही या घटनेत संबंधितावर कुठलीच कारवाई करण्यात आली नाही. विशेष म्हणजे पैठणच्या पुरवठा विभागाचे नायब तहसीलदारांनी घटनास्थळी पंचनामा केला होता. पैठणच्या तहसीलदारांनी सदोष अहवाल जिल्हा पुरवठा विभागाला पाठवला होता. मग असे काय झाले की कारवाईचा घोडा अचानक लंगडा झाला? या प्रकरणाबाबत कडक कारवाई करण्यात यावी नसता शहरात जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देणाऱ्या राजकीय पक्षाकडून जन आंदोलन का करण्यात आले नाही? वाळूसह गौण खनिज संपत्तीच्या अवैध व्यवसायाला आशीर्वाद देणाऱ्या तहसील प्रशासनाकडून पुन्हा का कारवाई करण्यात आली नाही? संबंधित गॅस एजन्सीबाबत सदोष अहवाल प्राप्त होऊन सुद्धा SAMBHAJINAGAR जिल्हा पुरवठा विभागाकडून अद्याप कुठलीच कारवाई का करण्यात आली नाही? असे अनेक प्रश्नांचे उत्तर मिळत नसल्याने गोरगरीब जनतेला कोण न्याय देईल असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.